कुणाल कामराच्या अडचणीत वाढ झाली आहे. कुणाल कामराच्या गाण्यावर टी सिरीजनं आक्षेप नोंदवलाय. टी सिरीजची कुणाल कामराला नोटीस सुद्धा आलेली आहे. टी सिरीजनं कामराला कॉपीराईटची नोटीस बजावली आहे. स्टँडअप Comedian Kunal Kamra यानं गायलेल्या विडंबनात्मक गीतावरून राजकीय वातावरण तापलं असतानाच आता या प्रकरणामध्ये प्रसिद्ध म्युझिक कंपनी टी सिरीजनं सुद्धा प्रवेश केलेला आहे, उडी मारलेली आहे. टी सिरीजनं कुणाल कामराला नोटीस पाठवली आहे. गाण्याच्या कॉपीराईट प्रकरणी ही नोटीस बजावण्यात आली आहे. दरम्यान टी सिरीजच्या या नोटीसला कुणाल कामरानं ट्विटरवरून काय उत्तर दिले ते पाहूयात. पॅरोडी आणि सटायर हे कायदेशीररित्या फेअर यूज अंतर्गत आहेत. मी गाण्याचे मूळ बोल किंवा संगीत वापरलेलं नाही. जर तुम्ही हा व्हिडिओ काढला तर प्रत्येक गाणं, डान्स, व्हिडिओ काढावा लागेल. निर्माते कृपया याची नोंद घ्या. भारतातील प्रत्येक एकाधिकारशाही ही माफियांपेक्षा कमी नाही. तर असं उत्तर कुणाल कामरानं यावर दिलेलं आहे.
Zee twenty-four Taas.